प्रभाग नऊचा कायापालट हाच ध्यास, भगवानराव वाघमारेंचा प्रभाग पिंजून काढत विकास जागर. परभणी विशेष प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये परिवर्तनाचे वारे वाहू लागले आहेत. प्रभाग नऊच्या अ, ब, क, ड या चारही जागांसाठी महाविकास आघाडीचे काँग्रेस आय व शिवसेना उबाठा गट अधिकृत उमेदवार भगवानराव वाघमारे, अश्विनी जाधव, शुभांगी पाष्टे आणि ठाकूर दिलीप सिंह यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीने संपूर्ण वॉर्डाचे लक्ष वेधून घेतले आहे. माजी उपमहापौर भगवानराव वाघमारे यांनी हा संपूर्ण प्रभाग पिंजून काढत मतदारांशी थेट संवाद साधला. विकासासाठी मी कटिबद्ध, भगवानराव वाघमारे. प्रचारादरम्यान बोलताना भगवानराव वाघमारे म्हणाले की, प्रभाग नऊ मधील प्रत्येक नागरिकाला मूलभूत सुविधा मिळवून देणे हेच माझे मुख्य ध्येय आहे. रस्ते केवळ नावापुरते नव्हे, तर ते पेव्हर ब्लॉकसह धूळमुक्त करणे आणि दत्तनगरच्या धर्तीवर प्रत्येक मोकळ्या जागेत गार्डन व वॉकिंग ट्रॅकची निर्मिती करणे ही माझी प्राथमिकता आहे. प्रभाग नऊ साठी वाघमारे यांचा विकास आराखडा. आरोग्य सेवा, नागरिकांसाठी स्वतंत्र महापालिका आरोग्य केंद्र व मोफत औषधोपचार केंद्र. शिक्षण व वाचनालय, युवक युवतींच्या अभ्यासासाठी भव्य ग्रंथालय आणि बालकांसाठी हक्काच्या अंगणवाड्या. सुरक्षा, महत्वाचे चौक, मंदिरे, मशिदी आणि सार्वजनिक ठिकाणी हायमास्ट दिव्यांचा प्रकाश. महिला व युवक कल्याण, महिलांसाठी स्वतंत्र जिम, तरुणांसाठी ओपन जिम आणि कौशल्य विकास शिबिरे. सेवा हमी केंद्र, नागरिकांना घरपट्टी, नळपट्टी व इतर दाखल्यांसाठी प्रभागातच सेवा केंद्र उपलब्ध करून देणार. स्वच्छता, प्रभाग कचरामुक्त व रोगराईमुक्त करून कचरा निर्मूलनाचा प्रश्न कायमचा निकाली काढणार. महिलांचा रॅलीमध्ये विक्रमी सहभाग. या रॅलीचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. हातात भगवे आणि तिरंगी झेंडे घेऊन महिलांनी मोठ्या संख्येने या रॅलीत सहभाग नोंदवला. मतदारांनी वाघमारे यांच्या कामावर विश्वास दाखवत विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. परभणीच्या विकासासाठी आणि प्रभागाच्या उन्नतीसाठी मी सदैव तत्पर राहीन, अशी ग्वाही वाघमारे यांनी दिली. बातमीदार रामप्रसाद कंठाळे, जिंतूर प्रतिनिधी.